जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या एका आदेशानं साखर कारखानदारांचे धाबे दणाणले आहेत. सोलापूर जिल्ह्यातील गळीत हंगामात सहभागी असलेल्या साखर कारखान्यांनी गतवर्षीची एफआरपी त्वरित द्यावी आणि चालू वर्षीचा ऊसाचा दर तात्काळ जाहीर करावा, अशा सक्त सूचना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिल्या आहेत. येत्या तीस नोव्हेंबरपर्यंत साखर कारखानदार एफआरपी सह अधिकचे दर जाहीर करतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. साखर कारखाने सुरू होऊन वीस दिवस झाले तरी अद्यापही जिल्ह्यातील सहकारी आणि खाजगी कारखान्यांनी ऊस दर जाहीर केलेला नाही. ऊस दर जाहीर न करताच ऊस गाळप सुरू केल्याने शेतकरी आणि शेतकरी संघटनांचे प्रतिनिधींनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक घेतली. या बैठकीला जे कारखानदार अनुपस्थित होते त्यांची बैठक उद्या सोमवारी सतरा नोव्हेंबर रोजी पुन्हा जिल्हाधिकारी कार्यालयात होणार आहे. ऊस दर जाहीर करण्यासंदर्भात शेतकरी संघटनाही आक्रमक झाल्या असून केंद्र शासनाच्या एफ आर पी दरानुसारच आणि उपपदार्थातून मिळणाऱ्या उत्पन्नातून ऊस दर जाहीर करण्याची मागणी केली जात आहे.